नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं बाजरीची भाकरी बनवणार आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी पहिला इथं तवा आहे तो गरम होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. त्यानंतर मी इथं एका परातमध्ये किंवा कोणत्याही भांडीमध्ये बाजरीचं पीठ आहे तो घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर मीठ घातलं की हे बाजरीची भाकरी आहे त्याला छान असं चव येते, तर खूप छान लागतात. थोडंसं मीठ घालून नक्की करून बघा. काही काही जण मीठ नाही घालत, तर एकदा घालून नक्की करून बघा. तर मीठ सगळं पिठामध्ये मिक्स केलं आणि त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ आपल्याला थोडं घट्टसरच मळून घ्यायचं आहे, कारण हे बाजरीचं पीठ आहे तो लवकर असं सैल होतं, मऊसूत होतं. आणि जर तुम्हाला इथं जास्त भाकरी बनवायचं असतील तरीही थोडं थोडंसं असं पीठ मळून तुम्ही बनवू शकता. एकदम पीठ मळलात तर हे पीठ आहे तो खूप असं मऊ होईल आणि भाकरी असं नीट येणार नाही थापायला आणि असं फाटले जातील. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बाजरीची भाकरी करत असताना पांढरे तीळ घालू शकता किंवा नाही घातलात तरीही चालेल. तर असं पीठ आहे तो मळून घेताना सुद्धा घालू शकता किंवा एक असं गोळा घेऊन भाकरी थापून घेताना सुद्धा वर असं पांढरे तीळ लावून थापून घेऊ शकता. तर आता मी इथं तीळ आहे तो घेतलेला नाहीये. तर हे पीठ आहे मी इथं एक 3 ते 4 मिनटं छान असं थोडं थोडंसं पाणी घालून मग असं मऊसूत आणि थोडंसं घट्टसर मळून घेतलेलं आहे. तर मला इथं भाकरी आहे तो जास्त करायचे आहेत, पण मी इथं साधारण एक 5 ते 6 भाकऱ्यांचंच पीठ इथं पहिलं मळून घेतलेलं आहे, कारण हे पीठ आहे तो मऊ होत आहे, त्यासाठी थोडं थोडंसं पीठ आहे तो इथं मळून घेऊन करायचा आहे. त्यानंतर एक गोळा त्यातला मी इथं काढून घेतलेला आहे. मोठा किंवा बारीक कसं आपल्याला भाकरी इथं बनवायचं आहे तसं पिठाचा गोळा इथं घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी असं एक गोळ्यावरच असं पांढरे तीळ आहे तो घालून घेतलेला आहे. तर पिठात घातलं तरीही चालेल किंवा असं घातलं तरीही चालेल. आणि त्यानंतर त्याला हा थोडंसं हलक्या हाताने दाबून घ्यायचं आणि त्यानंतर हे थापायला सुरुवात करायचं आहे. तर पहिला असं छोटा गोळा असताना एका हाताने याला थापून घ्यायचं आणि त्यानंतर आणखीन थोडंसं तीळ पाहिजे असतील सगळीकडं छान असं दिसण्यासाठी तर लावून घेऊ शकता किंवा नाही लावला तरीही चालेल. तर थोडंसं मोठं होईपर्यंत मी इथं एका हाताने असं थापून घेत आहे आणि त्यानंतर खालच्या बाजूला आणखीन थोडंसं इथं पीठ लावायचं आहे. आणि त्यानंतर आता थोडंसं भाकरी आहे तो मोठं झालेला आहे, तर आता दोन्ही हाताने ह्याला थापून घ्यायचं आहे.
तर खूप छान पद्धत आहे. तर ज्यांना कोणाला bhakri थापता येत नसेल तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की करून बघा. आणि हे आपण जे पांढरं तीळ लावलेलं आहे तुम्ही बघू शकता खूप छान दिसत आहे. तर मध्ये थोडंसं पातळ झाल्यामुळे असं तुम्हाला इथं वाटत असेल पीठ लावून घेऊ शकता किंवा असंच ह्याला थोडंसं असं चिटकवून घेऊ शकता. त्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते पातळ असं हे आपलं bhakri थापून बनवून तयार झालेलं आहे. तर आता तवा गरम झालेला आहे, तव्यावरती असं घालू शकता दोन्ही हाताने किंवा एका हाताने घातलात तरीही चालेल. तर मी तव्यावरती घालून घेतलेला आहे. तवा आहे तो छान असं कडक झाल्यावरतीच bhakri आपल्याला इथं भाजण्यासाठी घालायचं आहे. त्यानंतर हे भाकरीला आपल्याला वरच्या बाजूला पाणी लावून घ्यायचं आहे. तर तुम्हाला कसं येईल तसं तुम्ही ह्याला पाणी लावून घेऊ शकता. तर मी इथं एक छोटंसं कापड घेतलेलं आहे, त्याच्याने असं लावून घेत आहे. नुसतं हाताने असं शिंपडून घेतलात तरीही चालेल, म्हणजे हाताने लावून घेतलात तरीही चालेल. तर हे वरचं पाणी जरा सुकलं की आपण लगेच ह्याला पलटी करून घेणार आहोत. आणि bhakri आहे तो आपल्याला मोठा गॅस ठेवूनच इथं भाजून घ्यायचा आहे. तर सगळं वरचं बाजू आहे इथं वाळलेला आहे. तर आता मी पलटी करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं ह्याचा असं भाजून निघालेला आहे bhakri. तर आता खालच्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचं आहे. साधारण एक 2 ते 3 मिनिटं इथं लागतात. तोपर्यंत आपण इकडं हे दुसरं bhakri सुद्धा इथं थापून घेऊयात. तर मी परत एक गोळा घेतलेला आहे, त्याच्यावरती पांढरा तीळ घालून परत थापून घेत आहे. तर एक आपलं इथं bhakri होईपर्यंत दुसरं थापून सुद्धा होतं. तर आता हे bhakri आहे तो थोडंसं मोठं झालेलं आहे. आता दोन्ही हाताने ह्याला असं थापून घ्यायचं आहे. तर आता मी इथं किचन ओट्यावरतीच बनवत आहे. कुणाला जर असं बनवायचं नसेल तर तुम्ही परातमध्ये सुद्धा बनवू शकता किंवा किचन ओटा असं छान पुसून ह्याच्यावर सुद्धा तुम्ही इथं करू शकता. तर हे bhakri माझं इथं झालेलं आहे थापून. त्यानंतर इकडं तव्यावरचं सुद्धा होत आलेलं आहे.
तर गॅस इथं मोठाच ठेवायचा आहे, मोठ्या गॅसवरच आपल्याला हे भाकरी आहे भाजून घ्यायचं आहे. तर मी पलटी करून घेतलेला आहे. त्यानंतर असं हाताने किंवा एक कापड घ्यायचं आणि त्यानंतर त्याला असं थोडंसं सगळ्या बाजूने हलक्या हाताने दाबत त्याला भाजून घ्यायचं आहे. तर मी इथं हातानेच असं थोडंसं दाबून घेतलं. त्यानंतर हे असं छान फुगलेलं तुम्हाला इथं दिसत असेल, फक्त थोडंसं मधल्या बाजूला फाटलेलं आहे, पण भाकरी आहे मी तुम्हाला अजून एक दाखवते. खूप छान असं टम्म फुगतात. तर एक भाकरी ते बनवून झालेलं आहे आणि दुसरी जी आपण थापून घेतलेली होती तर ते सुद्धा इथं मी घालून घेतलेलं आहे तव्यावरती. तर ह्याला सुद्धा गॅस मोठाच ठेवायचं, ह्याला सुद्धा पाणी लावून घ्यायचं आणि पाणी जरा सुकलं की आपण ह्याला लगेच पलटी करून घेणार आहोत. त्यानंतर मी तिकडे दुसरी भाकरीसुद्धा थापून घेतलेला आहे. तर हे बघा छान असं टम्म आपलं बाजरीची भाकरी बनवून तयार आहे. सगळे भाकरी असंच फुगलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने घरात एकदा नक्की करून बघा. आणि हे भाकरी मी थोडेसे कडक सुद्धा करणार आहे. जर तुम्हाला कडक आवडत असेल तर तुम्ही कडक सुद्धा करू शकता तव्यावरती, किंवा असं मऊ सुद्धा केलात तरी चालेल. तर सगळे भाकरी माझे इथं बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता छान असं पातळ इथं बाजरीची भाकरी बनवून तयार आहेत. आणि त्यानंतर मी इथं कडक सुद्धा ह्याला करून घेणार आहे. तर हे बघा इथं मी कडक करून घेतलेला आहे. तर बाजरीची भाकरी आहे तो कडक सुद्धा छान लागतात, त्यासाठी मी ह्याला असं कडक सुद्धा करून घेतलेला आहे. तर आजचा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.